मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सचिव म्हणून काम केलेल्या बालाजी खतगांवकर विधानसभा निवडणुकीकरता सक्रिय झालेत. मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. सध्या या जागेवर भाजपचे विद्यमान आमदार तुषार राठोड आहेत. यामुळे महायुतीत आता तिकीट वाटपासंदर्भात तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. दरम्यान या संदर्भात बालाजी खतगांवकर यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी अजय अडसूळ यांनी.
सध्या आपल्यासोबत बालाजी खतगांवकर आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने बघता, प्रशासनावर मोठी पकड आहे तुमची, मुख्यमंत्री कार्यालयामध्ये कारभार पाहिला, त्यामुळे संपूर्ण राज्याच्या कारभाराचा एकूणच आवाका तुम्हाला आहे. कशा पद्धतीने बघता, आगामी काळामध्ये तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्याची तयारी दर्शवली आहे?
प्रशासकीय सेवेमध्ये एकूण 37 वर्ष काम करून विहित वयोमानानुसार आता सेवानिवृत्त झालेलो आहे. आपण म्हणल्याप्रमाणे मला प्रदीर्घ असं प्रशासकीय कामकाजाचा अनुभव आहे आणि सेवानिवृत्त होत असताना मला आदरणीय एकनाथरावजी शिंदे, राज्याचे मुख्यमंत्री, यांच्यासोबत काम करण्याची संधी भेटली. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची समाजाप्रती असलेली बांधिलकी आणि त्यांची काम करण्याची पद्धत याची मी प्रेरणा घेऊन सामाजिक काम करण्यासाठी आता मी मुखेड आणि कंधार विधानसभेतून काम करत आहे. त्या भागामध्ये विकासाची विविध योजना आणावेत. केंद्र शासनाच्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत. आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांची जी प्रेरणा आहे ते घेऊन मी मुखेड आणि कंधारमध्ये काम करत आहे.
सध्या जर पाहायला गेलं तर त्या ठिकाणी भाजपाचे तुषार राठोड हे आमदार आहेत. कुठं तिकीट वाटपामध्ये महायुतीमध्ये तिढा निर्माण होऊ शकतो? तुमची मुख्यमंत्र्यांसमवेत यासोबत चर्चा झालेली आहे का या विषयासंदर्भात?
महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस सर आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब या तिघांनाही माझ्या कामाची पद्धत माहीत आहे आणि महायुतीमध्ये जो निवडून येईल त्याला उमेदवारी देणं फार आवश्यक आहे. त्यामुळे माझी वरिष्ठावर श्रद्धा आहे आणि आपण बघता लोकांचा पाठबळ एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या पाठीशी आहे, तर हे तिन्ही मान्यवर माझ्या बाबतीत जो निर्णय घेतील मला तो मान्य राहणार आहे.
कॅमेरामन सुनील सह मी अजय अडसूळ, लोकशाही न्यूज, मुंबई.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.